माऊली शिरसाट बोलतोय बोला काय म्हणता माझं बोलणार तुम्ही फोन कट केला त्या दिवशी तुम्ही जे समजा असं असा का फोन करताय त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं ना काय भावना आहेत मी तुम्हाला सांगितल्या काय भावना फोन करतो तुमच्या काय भावना आहेत ताई नाही नाही आम्हाला काही भावना आहेत का नाही तुमच्या भावना आहेत अहो की आमच्या समाजाच्या भावना दुखल्या ना अहो तीन पिढ्या झाल्या आमचा समाज ऊस तोडतोय ना समाजाच्या भावना कुठे काय अहो समाजाबद्दल नाही तुम्ही समाजाबद्दल नाही म्हणलात तर काय म्हणलात अहो करत एकदा ऐकलंय ना तुम्ही काय म्हणलात की मुंडे साहेबांनी नोकरीला लावलंय मुंडे साहेबांनी नोकरीला लावलंय का आम्हाला अहो आमच्या आई बापा पन्नास पन्नास वर्षे झाले ऊस तोडते तुम्ही उसाच्या फाडात गेलात का कधी ऊसात काय असतं माहिती आहे का तुम्हाला ऊसतोड कामगारांसाठी मी जितकं लढले ना तितकं कोणी लढलं नसेल काय लढला ऐका काही ऐकून घ्या ऊसाच्या फळात तुम्ही जाऊन बघा काय शेतकऱ्याचे हाल असते त्या ऊस तोड कामगाराचे हाल काय असते पण ती समाजाबद्दल समा... का, का, मी काय बोलले काय बोलले समाजाबद्दल तुम्ही असं बोललात आणि ऐका ऐका मी दुसरी गोष्ट सांगतो बीड मध्येच समाजाचे नोकर आहेत का महाराष्ट्राच्या सांध्यापासून बांद्यापर्यंत जा तुम्हाला किती कलेक्टर एसपी पी डेवा एस पी समाजाचे त्यांच्या हुशार येऊ लागले परळीमध्ये जे अधिक सगळे अधिकारी आहेत ते सगळे एकाच समाजाचे का बिंदू नामावली नावाचा जो प्रकार असतो तो कशासाठी असतो की प्रशासनात सगळ्या समाजाला इक्वल चांगलं रिप्रेझेंटेशन मिळावं पण तसं होत होताना होता परळीत दिसत नाही हा त्याच्या मागचा माझा उद्देश तुम्ही तसं बोललेला नाहीत ना ना? सरळ सरळ तुम्ही सांगितलं की वंजारा समाज कसा नोकरीला लागला मुंडे साहेबांच्या काळात लागला मुंडे साहेबांनी पोलीस केलं